महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
बेजबाबदार डॉक्टरांच्या निष्क्रियतेमुळे नवजात बाळाचा आईचा मृत्यू. लाखांदूर ग्रामीण रुग्णालयातील धक्कादायक प्रकार. भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात पुन्हा एकदा बेजबाबदार आणि निष्क्रिय कारभार पुढे आलाय. लाखांदूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका नवजात बाळाचा आईचा मृत्यू झाल्याची हृदयविदारक घटना घडली आहे. रीना विवेक शहारे, वयवर्ष पंचवीस, राहणार असोला, तालुका लाखांदूर असं मृतक मातेचं नाव आहे. डॉक्टरांच्या मुजोर आणि बेजबाबदारपणामुळे मातेचा नवजात बाळाचा मृत्यू झाल्यानं तालुक्यातून मोठा संताप व्यक्त केला जातोय. भंडारा जिल्ह्यासह संपूर्ण लाखांदूर तालुका हादरलाय. तर डॉक्टरांच्या कार्यप्रणालीवर व निष्क्रियतेवर नागरिकांनी मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या धक्कादायक प्रकाराची सखोल चौकशी करून लाखांदूर ग्रामीण रुग्णालयातील बेजबाबदार संबंधित डॉक्टरांवर तात्काळ गुन्हे दाखल करून निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी पीडित शहारे कुटुंबियांसह लाखांदूर तालुक्यातील नागरिकांकडून केली जाते. कारवाई न झाल्यास लवकरच रस्त्यावर उतरण्याचा इशाराही देण्यात आलाय.
काय नाव सांगा.
मी विवेक शहारे यांची काकू रेखा कृ श्रीकृष्ण शहारे, मुक्कामी आसोला.
काय सांगाल, अ, एक बाळासह एका अ, मातेचा मृत्यू झाला, काय सांगाल? ती अ, माता तुमची कोण होती आणि कशा पद्धतीने हा अ, प्रकार घडला?
माता माझी पुतणसून होती. ते अठरा तारखेला आठ नऊच्या दरम्यान दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले. रात्रभर त्यांनी तिथं दवाखान्यामध्ये ठेवले, परंतु सकाळी जे डिलेवरी झाली त्यांच्या सांगण्यानुसार ते म्हणतायत की मृत्युमुखी बाळ बाहेर पडला.
हं.
तर मग रात्रभर ठोके कमी जास्त झाले याची चेक करायला पाहिजे होती.
बरं. बरं.
जर कमी जास्त झाला तर तेव्हाच रेफर करायला पाहिजे होतं. त्यांनी नॉर्मल डिलेवरी केले.
बरं. हं.
नॉर्मल डिलेवरी झाल्यानंतर त्यांनी एकाएकी रेफर केले.
हं.
रेफरही केले तर मग त्याच्यामध्ये सुविधा का नाही?
हं.
त्यांना एकच एकटेच पाठवले. त्यांच्यासोबत ना सिस्टर होती ना डॉक्टर होतं ना तिथं सुविधा होत्या.
हं.
फक्त पत्नी, त्यांची सासूबाई आणि त्याचा पती, बस तिघांनाच त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं.
हं. बरं.
मग का पाठवण्यात आलं? एवढ्या इमर्जन्सीमध्ये त्यांना एकटंमध्ये का पाठवलं? आणि तेही असून रस्त्यामध्येच ते मृत्युमुखी पडत आहे. हे निष्काळजीपणामुळे झालं.
काय होते, डॉक्टरांचा हा निष्काळजीपणा एकीकडे आणि दुसरीकडे अ, एका अ, नवजात बाळाचा मृत्यू आणि मातेचा मृत्यू.
हो. हं.
तर काय होते, डॉक्टरांवर कारवाई कशी व्हायला पाहिजे? शी म्हणजे अ, एकंदरीत जर विचार केला तर डॉक्टरच्या निष्काळजीपणा हा जो सगळा प्रकार घडला तर त्यांना निलंबनाची मागणी आहे का तुमची?
हो, कारण ही गोष्ट आमच्या परिवारामध्ये एवढं क्रिटिकल झालं. ठीक आहे, नवजात मुलाचं मृत्यू पडलं, परंतु माता माता तर वाचायला पाहिजे होती ना.
हं.
मग तिला एकाएकी एका क्रिटिकलमध्ये तिला रेफर का करण्यात आलं? आणि करण्यातही आलं तर मग तिची प्रोसिजर का बरं एवढ्या निष्काळजीपणाने करण्यात आलं?
अच्छा, सर्वस्वी जबाबदार कोण आहेत मग याच्यात?
डॉक्टर.
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
हो, नक्कीच. कारण आमच्यावरूनच ठीक आहे, आमच्यासोबत झालं, अनेकदा होत आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, नको व्हायला ना.
बरं.